आजपासून शारदीय नवरात्रोत्सवाला प्रारंभ झाला असून विरारच्या जीवदानी मातेच्या गडावर मोठ्या प्रमाणात भक्तांची गर्दी दिसून आली आहे. संपूर्ण परिसर भक्तिभावाने न्हावून निघाला असून पुढील 9 दिवस हा डोंगर भाविकांच्या जयघोषाने गजबजलेला असणार आहे. पांडवकालीन मानलं जाणारं हे प्रसिद्ध देवस्थान नवसाला पावणारी देवी म्हणून भाविकांमध्ये प्रसिद्ध आहे. त्यामुळे वसई, virar, Nalasopara, Palghar, Thane, मुंबईसह परराज्यातूनही हजारो भाविक देवीच्या दर्शनासाठी येत आहेत. भाविकांची वाढती गर्दी लक्षात घेऊन संपूर्ण परिसरात विशेष खबरदारी म्हणून मंदिर संस्थानाकडून सुरक्षेची चोख व्यवस्था करण्यात आली आहे. मंदिर परिसरात 180 CCTV कॅमेरे, 25 वॉकी टॉकी, 100 सुरक्षा रक्षक, 200 NCC विद्यार्थी, अग्निसुरक्षेसाठी 110 फायरबॉल्स तर अखंडित वीज पुरवठ्यासाठी 4 जनरेटर सज्ज ठेवण्यात आले आहेत. याशिवाय विवा कॉलेजचे विद्यार्थी व स्वयंसेवक भक्तांच्या सेवेसाठी कार्यरत आहेत. जीवदानी देवीचे मंदिर डोंगराच्या माथ्यावर वसलेले असून दर्शनासाठी भाविकांना 1200 पायऱ्या चढाव्या लागतात. मात्र भाविकांच्या सोयीसाठी मंदिर संस्थानाने अत्याधुनिक फ्युनिक्युलर ट्रेनची व्यवस्था केली आहे. तसेच मंदिराच्या पायथ्याशी मोठ्या पार्किंगची सोय उपलब्ध करून दिली आहे. पुढील 9 दिवस विरारचा जीवदानी गड हा भक्तिभाव, धार्मिक वातावरण आणि देवीच्या जयघोषाने फुलून जाणार आहे.
पहिला तर मी तुम्हाला हार्दिक शुभेच्छा देतो की तुम्ही या ठिकाणी आपल्या आई माऊलीच्याकडे, जीवदानीच्याकडे आले. हा स्थान एक दुर्गम स्थान आहे आणि इथे जे भक्त लोक येतात त्यांचं माऊली मनोकामना परिपूर्ण करते. जसा जसा रूपामध्ये जो मागतो तसं तसं पद्धतीने त्याची मनोकामना परिपूर्ण होते. आणि आपल्याकडे घटस्थापना पहाटे 7:45 वाजता झालेली आहे आणि आपल्याकडे तेव्हापासून पहाटे 4 वाजेपासून लांब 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 लांबून भक्त लोक येतात आहे. खूप गर्दी आहे आपल्याकडे.
महाराष्ट्रातल्या 18 शक्तिपीठापैकी जीवदानी देवीचं एक नाव आहे. काय माहिती म्हणजे प्राचीन माहिती?
हे प्राचीन माहिती अशी आहे की पूर्वी महाभारत कालामध्ये पांडव या स्थानावर आलेले होते. इथे वास्तव्य त्यांनी केलेला होता आणि तेव्हा याचे जे खोज केलेली ते एक गवळी होता इकडे, ते लोकांचे गाय सांभाळायचे. तो त्याच्याकडे अचानक एक गाय वाढते आणि तत्पश्चात थोड्या दिवसांनी ती त्याला दूध देते, पण त्याला दूध भेटत नाही. तो विचार करतो हा दूध कुठे जातो. ती गाय आपोआप गाय गोठावरून या ठिकाणी यायचं आणि तिचे थनाचे दूध आपोआप निघायचं. एक दिवस त्यांनी चौकशी केली, ती गायच्या मागे लागला आणि या ठिकाणी आला. गायने त्याला पाहिलं आणि गायने डोंगरावरून उडी मारली. त्याला काय वाटलं की गाय आता मेली, पण आईची कृपाने त्याच्या जायच्या आधीही ती गाय आपल्या यथावत जागावर उपस्थित होती, म्हणून या ठिकाणाचे नाव पडलं जीवदानी.
आपण बघा की जीवदानी मंदिर, माता मंदिरने इथं तीन बाजूनी उतरण्याची चढण्याची व्यवस्था केलेली आहे. फॅनिक्युलर रेल हा चौथा मार्ग आहे आणि या सर्व बाजूला पोलिसांच्या मार्गदर्शनाखाली साधारण 180 ठिकाणी व्हिडिओ कॅमेरे लावलेले आहेत. विविध ठिकाणी सुरक्षतेसाठी असणाऱ्या आवश्यकता सगळ्या बाबी पूर्ण केलेल्या आहेत. इथे स्काउट, गाईड्स, NCC, NSS याचे विद्यार्थी सेवा देत आहेत. अनेक नागरिक, अनेक मंडळ इकडे सेवा देत आहेत. जीवदानी मंदिर ट्रस्टचा स्टाफ आहे, भटजी मंडळी आहेत, ट्रस्ट मंडळी आहेत. हे सगळं जीवदानीमध्ये येणार, जीवदानी मंदिरामध्ये येणाऱ्या भाविकांच्या सुरक्षतेसाठी आणि त्यांना योग्य वेळेवर दर्शन मिळावं यासाठी प्रयत्न करतात. प्रसादालयाची व्यवस्था आहे, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आहे, टॉयलेटची व्यवस्था आहे. सर्व ठिकाणी येण्या जाण्यासाठी चप्पल ठेवण्यासाठी चप्पल स्टँडची व्यवस्था आहे. आणि तरीही नागरिकांना आम्ही विनंती करतो, भाविकांना विनंती करतो, आपल्या काय सजेशन असतील तर त्या सजेशनचा आम्ही नक्की स्वीकार करू आणि यापेक्षाही चांगली सेवा देण्याचा नक्की आम्ही प्रयत्न करू. ही सेवा चांगलीच आहे, पण यातही चांगली सेवा देण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करू.
मैं 20 सालों से आता हूँ, 20 सालों से दर्शन के लिए आता हूँ। दर्शन के आज पहला दिन है दर्शन के लिए। दर्शन की सुविधाएं जो है नीचे से लेकर ऊपर तक साफ सफाई व्यवस्था सब अच्छी रखी गई है। दूसरा क्या है कि जो भी दर्शन करने के लिए लोग आ रहे हैं उनको भीड़ की सामना नहीं करना पड़ रहा है, वो लोग आराम से दर्शन कर पा रहे हैं।
व्यवस्था पे क्या बताओगे?
व्यवस्था जो भी है, व्यवस्था अच्छा व्यवस्था किया गया है ताकि दर्शनार्थी को तकलीफ नहीं हो। दूर दूर से लोग आ रहे हैं, बारिश में भीग के आ रहे हैं। आज मॉर्निंग से बारिश का भी समय है। हम तो आपके virar ईस्ट में रहते हैं, लेकिन बाहर बाहर से जो लोग आ रहे हैं वो भी नीचे जाते हुए मिले। बहुत अच्छा, मतलब उनका ये था कि नहीं, अच्छे से दर्शन हो रहा है, यहाँ का मैनेजमेंट अच्छा है।